नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी वाचन लेखमध्ये. मी Jyoti Rathod हजर आहे तुम्हा सर्वांना रंजक कथेच्या सफरीवर न्यायला. आजच्या कथेचं नाव आहे टांगेवाला. स्वामी विवेकानंदांना लहानपणी त्यांच्या वडिलांनी विश्वनाथ बाबूंनी प्रश्न विचारला, तू मोठेपणी कोण होणार? नरेंद्रने उत्तर दिले, मी गाडीवान होणार, मी टांगेवाला होणार. त्यांच्या घरी घोडागाडी असते, टांगा असतो. त्यांच्या टांग्यावाल्याचा ड्रेस ब्लू असतो, ब्लू शर्ट, ब्लू पॅन्ट, पायात शूज, कमरेला पट्टा, पट्ट्यावर बिल्ला, डोक्यावर पांढरा फेटा. हा टांग्यावाल्याचा रुबाब पाहून स्वामी विवेकानंदांनी ठरवले, मोठेपणी आपण टांगेवाला व्हायचं. विश्वनाथ बाबूंना दुःख झाले. त्यांना वाटत होते, माझ्या मुलाने मोठे व्हावे, वकील व्हावे, अधिकारी व्हावे, भरपूर शिकावे असे वाटत होते. स्वामी विवेकानंदांच्या आईने भुवनेश्वरी देवीने विचारले, खरे सांग, तू मोठेपणी कोण होणार? नरेंद्रने सांगितले, मी मोठेपणी टांगेवाला होणार, गाडीवान होणार. आई नरेंद्रला देव्हाऱ्याजवळ घेऊन जाते व अर्जुनाचा देव्हाऱ्यातील रथ दाखवते आणि सांगते, हा बघ कृष्ण गाडीवान आहे, टांगेवाला आहे. कृष्णासारखा सारथी बन, कृष्णासारखा टांगेवाला बन, कृष्णासारखा गाडीवान बन. कृष्ण अर्जुनाच्या रथाचा सारथी आहे. त्याने रणांगणावर अर्जुनाला उपदेश केलेला आहे. तसे तू भारतरूपी रथाचे सारथ्य कर, दिशा देणाऱ्या रथाचे सारथ्य कर व संपूर्ण जगाला उपदेश कर. भुवनेश्वरीचे बोल खरे ठरले. भुवनेश्वरीचे शब्द पुढे खरे ठरलेले आहेतच. स्वामी विवेकानंदांनी भारतरूपी रथाचे सारथ्य करून, दिशा देणाऱ्या रथाचे सारथ्य करून संपूर्ण जगाला उपदेश केलेला आहे. स्वामी विवेकानंदांनी भारताचे नाव जगाच्या नकाशावर अभिमानाने झळकावले आहे.